रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय नवरात्राच्या उपवासासाठी बटाट्याची चटणी म्हणजे ठेसा. चटणी तर सगळेच खात्यात, उकडून बटाट्याची खात्या, कट करून बटाट्याची खात्या, बटाट्याची भाजी खात्या, पण तुम्ही कधी ठेसून बटाट्याची चटणी खाल्लेली आहे का? तर आज आपण बटाट्याची चटणी ठेसून अशी बनवतोय, त्याचा ठेचा म्हणतात, तर त्याला बटाट्याचा ठेचा असंच म्हटलं जातं. तर इथं आपण बटाट्याचा ठेचा बनवलेला आहे. तर त्याच्यासोबत केलेली भगरीची भाकरी, त्याच्यासोबत केली भगरीची भाकरी पण बघा किती छान अशी एकदम मऊसूत अशी भाकरी झालेली आहे. खूप छान अशी आपल्याली रेसिपी आहे आणि बटाट्याची चटणी पण खूप चविष्ट पण होते. तर चला वेळ वाया न घालवता आपण बटाट्याचा ठेचा कसा बनवायचा ते बघूया. आपण आज उपवासासाठी बनवतोय बटाट्याचा ठेचा. तर बटाट्याचा ठेचा बनवण्यासाठी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. तर तुम्ही बटाट्याची चटणी, बटाट्याची भाजी खाल्लेली असेल, पण बटाट्याचा ठेचा खाल्लेला आहे की नाही माहीत नाही. खाल्लेला जरी असेल तर तुमच्याकडे कसं बनवतात ते मला कॉमेंटमध्ये कळून सांगा. तर इथे आपण 2 बटाटे घेतलेले, हे 2 आपण कट करून घ्यायचे आहेत आणि कट करून खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मिरची कट करून ठेचून घ्यायची. याच्यामध्ये मिरची काढून घेऊ, ठेचून घेऊ. इथं आपण चटणीसाठी मिरची काढून घेतलेली आहे. 4 ते 5 मिरच्या घेतल्या, चवीनुसार मीठ आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. सगळ्यात पहिल्यांदा मीठ मिरची कुटून घेऊ, म्हणजे मग शेंगदाणे मिरच्या पटकन कुटल्या जातात. शेंगदाणे थोडेसे आबडधोबड कुटायचे आपल्याला. इथे आपण मिरची कुटून घेतलेली आहे बघा, अशी आबडधोबड कुटून घ्यायची आपल्याला मिरची. आणि बटाट्याच्या अशा फोडी जसं भाजीला बनवतो अशा फोडी करून घ्यायच्या, थोडे थोडे घालून कट करून असं ठेसून घ्यायचे. तर याच्याने खलबत्त्यानेच आपल्याला ठेसून घ्यायचे असे जरा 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 म्हणजे चांगले ठेसायचे. इथे बटाटे आपण असे ठेचून घेतलेले आहेत बघा. तर सगळे बटाटे आपल्याला असे ठेचून घ्यायचे, पाण्यात सोडून द्यायचे. आपण बटाटे पण आधी घेताना एकदम स्वच्छ असे धुवून घ्यायचे, साळायची काही गरज नाही, काही नाही. छान असे त्याच्यावर अर्धले सगळे बटाटे होते, असेच राहून द्यायचे. खायला खूप छान चटणी लागते. तर आपण सगळे बटाटे असेच कुटून घ्यायचे खलबत्त्यामध्ये. इथं आपले सगळे बटाटे ठेचून झालेले आहेत बघा. अशा प्रकारे ठेचून घ्यायचे, खूप छान असं ठेचा लागतो खायला. तर आपण भगरीच्या भाकरीसोबत यो ठेचा बनवणार आहोत खायला. तर चला आता भाजी टाकून घेऊया शिजायला. इथे आपण कढई ठेवली गरम व्हायला, शेंगदाणा तेल घालून घ्यायचंय. इथे मी 2 टीस्पून असे तेल घालून घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण ही मिरची घालून द्यायची. आता मिरच्या आपण भाजून घेतलेले, शेंगदाणे पण भाजून घेतलेले, त्याच्यामुळे जास्त काही तळायचं नाही. तुम्हाला जर जिरे मोहरी जर आवडत असेल तर तुम्ही घालून घ्यायचे, आम्ही उपवासाला खात नाही म्हणून आम्ही ते घालत नाही. हे इथं आपल्याला जास्त परतून द्यायचे नाही शेंगदाणे आणि मिरची, कारण की ते आपण आधीच भाजून घेतलेले आहे. आता आपण ठेचलेला बटाटा घालून घेऊया.
आपण उपवासासाठी बनवतो म्हणून हळद वगैरे काही घालत नाही, लाल मिरची वगैरे सुद्धा घालत नाही, लाल मिरची पावडर, फक्त लाल मिरच्या कुटून घातलेल्या आहेत, शेंगदाणे, मीठ. तर छान असं आता आपण हे कमी गॅसवर शिजून घ्यायचे झाकण ठेवून. चटणी 5 मिनिटांमध्ये 10 मिनिटांमध्ये शिजून जाते कमी गॅसवर. तर आता झाकण ठेवून देऊया 5 मिनिटं. तर इथं 5 मिनिटं झालेले आपल्या चटणीला. बघा आता आपण काढून बघूया. तर बघा किती छान अशी मस्तपैकी आपल्याला चटणी झालेली आहे. पाणी वगैरे काही टाकायचं नाही, त्याच्यात जे पाणी असतं ना त्याच पाण्यामध्ये चटणी होऊन जाते, जास्त पाण्याची गरज पडत नाही. तर ही झाली आपल्याला बटाट्याची चटणी उपवासासाठी. आणि भगरीच्या भाकरीची मी तुम्हाला रेसिपी तर टाकलेलीच आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली बटाट्याची चटणीची तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या उपवासाच्या किंवा तशा सुद्धा रेसिपी बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.